या जन्मदिनाच्या शुभक्षणांनी आपली सर्व स्वप्न साकार व्हावीत. आजचा वाढदिवस आपल्या अनमोल क्षणांची आठवण ठरावी. या आठवणीने आयुष्य अधिकाधिक सुंदर व्हावं हीच इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझा वाढदिवस म्हणजे आनंदाचा झुळझुळ झरा, सळसळणारा शीतल वारा. तुझा वाढदिवस जणू सोनपिवळ्या उन्हामधल्या श्रावणधारा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माझ्या मित्रा. दिवस आहे आजचा खास, तुला उदंड आयुष्य लाभो मनी हाच एक ध्यास. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोन्यासारख्या तुला सोनेरी दिवसाच्या शुभेच्छा. आला मनसोक्त केक खाण्याचा दिवस, आला आहे माझ्या खास मैत्रिणीचा वाढदिवस. जल्लोष आहे गावाचा, कारण आज वाढदिवस आहे माझ्या खास मैत्रिणीचा. प्रेमाच्या या नात्याला विश्वासाने जपून ठेवतो आहे. वाढदिवस तुझा असला तरी आज मी पोटभर जेवतो आहे. Happy birthday. जे देवाकडे मागशील तू ते तुला मिळो, हीच आज देवाकडे मागणी आहे माझी. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. स्वतः पण नाचेन, तुलाही नाचवेन, मोठ्या उत्साहाने तुझा वाढदिवस साजरा करेन. गिफ्टमध्ये तुला देईन माझी जान, तुझ्यावर होईन मी फिदा. हॅपीवाला बर्थडे. तुझा वाढदिवस आहे खास, कारण तू आहेस सगळ्यांसाठी खास. आज पूर्ण होवो तुझी इच्छा खास. Happy birthday. आजचा दिवस आमच्यासाठीही आहे खास. तुला उदंड आयुष्य लाभो, यशस्वी हो, औक्षवंत हो. वाढदिवसाच्या शुभेच्छा. हा शुभ दिवस तुझ्या आयुष्यात हजार वेळा येवो, प्रत्येक वेळी आम्ही वाढदिवसाच्या शुभेच्छा देत राहो. तुझे आयुष्य फुलासारखे सुगंधित राहो आणि सूर्यासारखे तेजस्वी हो, हीच इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हावास तू शतायुषी, व्हावास तू दीर्घायुषी, ही एकच माझी इच्छा तुझ्या भावी जीवनासाठी. शिखरे उत्कर्षाची सर तू करावीस, कधी वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरावीस. सर्व काही तुझ्या मनासारखे घडू दे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या वाढदिवसाची भेट म्हणून हे एकच खास वाक्य मी तुला कधीच विसरणे शक्य नाही. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. फुलांनी अमृतपेय पाठविले, सूर्याने आकाशातून सलाम पाठविला आहे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही हा संदेश मनापासून पाठविला आहे. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद आणि यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नवा गंध, नवा आनंद निर्माण करत प्रत्येक क्षण यावा. नवे सुख, नव्या वैभवांनी आनंद द्विगुणित व्हावा. सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य, दीर्घायुष्य तुला लाभो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुझ्या वाढदिवसाचा दिवस म्हणजे वर्षातील सर्वात सुंदर दिवस. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अखिल भारतीय लडकी पटाओ संघटनेचे अध्यक्ष, असंख्य तरुणींच्या हृदयाचे ताईत आणि मोबाईलचा वॉलपेपर असलेले अशांना एकशे पस्तीसच्या स्पीडने वाढदिवसाच्या शुभेच्छा. अखिल भारतीय तुझा नंबर दे संघटना. आपल्या चालण्या बोलण्यातून आपली इमेज तयार केलेले, स्वतःला फिट ठेवणारे, पुस्तक न उगतानाही कॉलेजमध्ये टॉप मारणारे, पोरगी दिसली की अररर लय भारी म्हणणारे दिलदार व्यक्तिमत्वाला आभाळभर शुभेच्छा. आज भाऊबद्दल कोणीही काही बोलणार नाही, कारण मित्र नाही भाऊ आहे आपला, रक्ताचा नाही पण जीव आहे आपला. वाढदिवसाच्या शुभेच्छा. जल्लोष आहे गावाचा, कारण वाढदिवस आहे माझ्या भावाचा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होवोत. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी तुला सुख, समृद्धी आणि यश मिळो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुझ्या इच्छा, तुझ्या आकांक्षा उंच उंच भरारी घेऊ दे. मनात आमच्या एकच इच्छा, आपणास उदंड आयुष्य लाभू दे. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नाते आपले मैत्रीचे दिवसेंदिवस असेच फुलावे. वाढदिवशी तुझ्या तू शुभेच्छांच्या माझ्या पावसात असेच भिजावे. Happy birthday. तुला तुझ्या आयुष्यात सुख, आनंद आणि यश लाभो. तुझे जीवन हे उमलत्या फुलासारखे फुलून जावो. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.